लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सीबीएस ते कॅनडा कॉर्नर हा 1300 मीटरचा रस्ता आता आयडियल रोड म्हणून विकसित होतो आहे. या रस्त्याचं काम एकाच वेळी करण्यात येणार असल्यानं त्या भागातील व्यावसायिक, व्यापारी तसेच रहिवाशांनी विरोध केला. या विरोधाच्या पार्श्वभूमीवर आता या रस्त्याचं काम 4 टप्प्यात हाती घेण्याचा निर्णय मनपा प्रशासनानं घेतलेला आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यात मेळा बस स्थानक कॉर्नर ते राजीव गांधी भवन चौक सिग्नल या टप्प्याचं काम पूर्ण करण्यात येणार आहे. तर अगदी शेवटच्या टप्प्यात सीबीएस ते मेळा बस स्थानक कॉर्नरचं काम केलं जाईल. सीबीएस ते कॅनडा कॉर्नर हा रस्ता अत्यंत वर्दळीचा आहे. त्यामुळे या रस्त्याचं काम एकाच वेळी हाती घेतल्यास येथील व्यापारी, व्यावसायिक आणि उद्योजकांचं मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं. तसेच येथील रहिवाशांची देखील गैरसोय होऊ शकते. त्यामुळे नाशिक सिटीझन फोरमच्या वतीनं महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्याकडे तक्रार करण्यात आली होती. त्यानुसार मनपाच्या बांधकाम विभागानं या रस्त्यावरील कामाचे आता 4 टप्पे केले आहे. पहिल्या टप्प्यात मेळा बस स्थानक कॉर्नर ते राजीव गांधी भवन सिग्नल, दुसऱ्या टप्प्यात राजीव गांधी भवन सिग्नल ते कुलकर्णी गार्डन आणि तिसऱ्या टप्प्यात कुलकर्णी गार्डन ते कॅनडा कॉर्नर सिग्नल असे काम हाती घेतले जाईल. तर या कामातील शेवटच्या टप्प्यात सीबीएस सिग्नल ते मेळा बस स्थानकापर्यंतचं काम करण्यात येणार असल्याची माहिती शहर अभियंता शिवकुमार वंजारी यांनी दिली आहे. या रस्त्यावर 2 बस स्थानकं, पोलीस कवायत मैदान, राज्य उत्पादन शुल्क, त्याचबरोबर महापालिकेचं मुख्यालय, भारतीय दूरसंचार विभाग तसेच विविध खासगी आस्थापने, शॉपिंग सेंटर्स आणि बँका आहेत. तसेच हा रस्ता कॉलेज रोड, महात्मा नगर यांना जोडणारा मुख्य रस्ता असून या रस्त्याच्या उपरस्त्यांनी गंगापूर रोड, त्र्यंबक रोड या महत्त्वाच्या रस्त्यांना जोडलं जात असल्यानं या रस्त्यावर मोठ्या स्वरूपात वर्दळ असते. 2013-14 मध्ये रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं. सद्यस्थितीत हा रस्ता पाणीपुरवठा ड्रेनेज विभागानं जलवाहिन्या, मलवाहिका टाकण्यासाठी तसंच स्मार्ट सिटी कंपनीनं आणि महाराष्ट्र नॅशनल गॅस कंपनीनं खोदल्यानं खड्डेमय झालेला आहे. खोदकाम आणि पुन्हा पुन्हा दुरुस्ती यामुळे या रस्त्यावर दरवर्षी करोडो रुपये खर्च होतात. आता या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करून आयडियल रोड म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून त्यावर 25 कोटी 62 लाख रुपये इतका खर्च होणार आहे. तर आयडियल रोडचे वैशिष्ट्य काय असतील ते देखील पाहूयात. जुना सीबीएस ते कॅनडा कॉर्नर या दरम्यानचा 14 मीटरचा रुंदीचा कॉन्क्रिटीकरण असा हा रस्ता असेल. रस्त्याच्या दोन्ही बाजूला 2 मीटर रुंदीचा फुटपाथ तसेच दुभाजक, पावसाळी सर्व्हिस लाईन, पाणी पुरवठा लाईनसाठी डक्ट निर्माण केलं जाणार आहे. तसेच रस्त्यावर आकर्षक पथदिवे लावले जातील. रस्त्याच्या पहिल्या टप्प्यातील कामाला सुरुवात झाली आहे. त्यानुसार मेळा बसस्थानक कॉर्नर ते राजीव गांधी भवन सिग्नल चौकापर्यंत लाकडी बॅरिकेड्स लावून एकेरी रस्त्याचं काम हाती घेण्यात आलंय. हे काम झाल्यानंतर दुसऱ्या बाजूचं काम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती कार्यकारी अभियंता सचिन जाधव यांनी दिली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.